समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
बेकायदा विदेशी दारू बिअरची वाहतूक करणारा टेम्पो स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने पकडला असून पथकाने अकरा लाख एकोणऐंशी हजारांचा दारूसाठा व टेम्पो असा एकूण सोळा लाख एकोणऐंशी हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी अक्षय प्रदीप वाघमारे वयवर्ष वीस राहणार मुलांकी वस्ती आटपाडी, नानासाहेब आनंदा पाटील वयवर्ष एक्कावन्न राहणार पाटील मळा आटपाडी या दोघा संशयितांना अटक केली आहे. शुक्रवारी दुपारी ही कारवाई करण्यात आली. याबाबत सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून मिळालेली माहिती अशी की संशयित अक्षय वाघमारे हा टेम्पो क्रमांक एम एच दहा डी टी बहात्तर झिरो पाच मधून विदेशी दारू घेऊन कुपवाड जवळील तासगाव फाटा कुमटे फाटा मार्गे जाणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे, अतुल माने, रणजित जाधव यांना मिळाली. पथकाने कुपवाडजवळ थांबून वाहनांची तपासणी सुरू केली. संशयावरून पांढऱ्या रंगाचा टेम्पो अडवला. चालक वाघमारे व शेजारी बसलेल्या नानासाहेब पाटील या दोघांना ताब्यात घेतले. टेम्पोची तपासणी केली असता विदेशी दारू व बिअरचे बॉक्स आढळून आले. चौकशी केल्यानंतर दोघांकडे याबाबतचा परवाना नसल्याचे स्पष्ट झाले. मिरज येथील संगम वाईन शॉपमधून दारूसाठा घेऊन आटपाडी येथे जात असल्याचे दोघांनी सांगितले. पोलिसांनी पंचांसमक्ष अकरा लाख एकोणऐंशी हजार पाचशे रुपयांचा दारूसाठा, पाच लाखांचा टेम्पो असा एकूण सोळा लाख एकोणऐंशी हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. दोघा संशयितांना मुद्देमालासह कुपवाड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, नितीन सावंत, सहाय्यक पोलीस फौजदार Anil Ainapure, police head constable Sanket Magdum, Atul Mane, Amsiddh Khot, Imran Mulla, Amol Aidale, police Naik Anant Kudalkar, Ranjit Jadhav, police constable Somnath Patange, Rohan Ghaste, Sushant Chile यांच्या पथकाने केली आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.